मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाची पौराणिक कथा. एके दिवशी शिव आणि पार्वतीचे पुत्र श्री गणेश आणि कार्तिकेय यांच्यात वाद सुरू झाला. वाद या गोष्टीसाठी होता की आधी लग्न कोण करणार. त्यावेळेस दोघांमध्ये सुरू असलेला वाद पाहून भगवान शिव आणि माता पार्वती यांनी त्यांना एक अट घातली की जो सर्वात आधी पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करेल त्याचा विवाह सर्वात आधी केला जाईल. हे ऐकून कार्तिकेय वेगाने पृथ्वी प्रदक्षिणेसाठी निघून गेले. मात्र श्री गणरायांनी आपल्या आईवडिलांना म्हणजेच भगवान शिव आणि पार्वती यांना एक प्रदक्षिणा घातली आणि तुम्हीच माझ्यासाठी सर्व काही आहात असं सांगितलं. श्री गणरायांच्या त्या उत्तराने भगवान शिव आणि माता पार्वती संतुष्ट झाले आणि त्यांनी श्री गणेशाचं लग्न लावण्याची तयारी सुरू केली. गणरायाचं लग्न होत असताना कार्तिकेय तिथे पोहोचले आणि त्यांनी गणेशाचं लग्न आपल्या आधी होत असताना पाहिलं. ते पाहून कार्तिकेय प्रचंड दुःखी झाले आणि ते क्रौंच पर्वतावर निघून गेले. सारे देवगण त्यांना पुन्हा कैलासावर परतण्याची विनंती करू लागले. मात्र कार्तिकेय बदले नाहीत. भगवान शिव आणि माता पार्वतीही क्रौंच पर्वतावर आले आणि कार्तिकेयाची मनधरणी करू लागले. मात्र त्यांना पाहून कार्तिकेय निघून गेले. शेवटी पुत्राचे दर्शन घेण्यासाठी भगवान शिवाने ज्योतीचे रूप धारण केले आणि माता पार्वतीही त्यात बसली. त्या दिवसापासून ते मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाऊ लागले. तेव्हापासून अशी श्रद्धा आहे की प्रत्येक अमावस्येला येथे भगवान शिव आणि माता पार्वती यांचा वास असतो. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Marathi Knowledge YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.